नमस्कार मित्रांनो, समर्थ भक्ती चॅनेलवर आपले मनापासून स्वागत आहे. तुळशीमध्ये मंजुळा आली आहे तर त्वरित हे पाच काम करा. माता लक्ष्मी देतील धनसंपत्तीचे आशीर्वाद. हिंदू धर्मामध्ये तुळशीला विशेष महत्त्व आहे. शास्त्रांनुसार तुळशीच्या झाडामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो आणि भगवान विष्णूंना तुळशी अत्यंत प्रिय आहे. याच कारणामुळे तुळशीची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या दुःखांपासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर ज्या घरामध्ये तुळशीचे झाड असते तिथे कधीही वास्तुदोष राहत नाही. सुखसमृद्धीसाठी तुळशीची पानं आणि काड्यांचा आपण नेहमीच उपयोग केला असेल. पण तुम्हाला माहिती आहे का की तुळशीच्या झाडाला आलेली मंजुळा त्वरित काढून टाकली पाहिजे. असे केल्याने तुळशीमातेच्या डोक्यावरचा भार हलका होतो. यासंबंधीची पौराणिक कथा जाणून घ्या. तुळशीवरील मंजुळा का काढावी? पौराणिक कथेनुसार एकदा माता लक्ष्मी, माता सरस्वती आणि माता गंगेच्या दरम्यान एका गोष्टीवरून वाद होतो आणि हा वाद इतका वाढतो की त्यांनी एकमेकींना शाप दिला. गंगा मातेने लक्ष्मी मातेला असा शाप दिला की तुम्ही मला नदीचा वेग दिला आहे, त्यामुळे मी तुम्हाला शाप देते की तुम्ही एक झाड बनाल. त्यानंतर लक्ष्मी माता वृंदा बनून तुळशीच्या रूपाने प्रकट झाल्या. त्यावेळी माता पार्वती तेथे येतात आणि विचारतात की तुम्ही लोक एकमेकींवर का रागावत आहात? गंगा मातेने सांगितले की लक्ष्मी माझ्यावर हसल्या, त्यामुळे मी त्यांना शाप दिला. यावर माता पार्वती म्हणतात, तुम्ही रागाच्या भरात एकमेकींना शाप दिला, पण यामुळे तुम्हाला किती यातना सहन कराव्या लागतील याचा विचार केला आहे का? त्या पुढे म्हणतात की चौऱ्याऐंशी लाख योन्यांपैकी वीस लाख योन्या वृक्ष आणि वनस्पतींच्या आहेत. लक्ष्मी एकदा झाडाच्या रूपात पृथ्वीवर गेल्यावर तुम्हाला किती यातना भोगाव्या लागतील. लक्ष्मीमातेने त्यांची चूक मान्य केली आणि माता पार्वतींना विचारले की काही असा उपाय आहे का ज्यामुळे मला वीस लाख योन्यांमधून मुक्ती मिळेल? यावर माता पार्वती म्हणतात, या शापाचा उपाय माझ्याकडे नाही, पण महादेवच तुम्हाला यातून मुक्त करू शकतात. त्यावेळी महादेवांनी सांगितले की कार्तिक महिन्यात लक्ष्मीजी तुळशीच्या रूपात प्रकट होतील. द्वादशी तिथीला तुळशीच्या झाडावर आलेल्या मंजुळाला तोडून शालिग्रामाला अर्पण करा.
यामुळे लक्ष्मीमातेची झाडाच्या रूपातील योनीतून मुक्तता होईल आणि त्यांना मोक्ष प्राप्त होईल. तसेच असे केल्याने व्यक्तीला धन, सुखसमृद्धी आणि संपत्तीचा आशीर्वाद मिळतो. तुळशीची मंजुळा भगवान कृष्णांनाही अर्पण केली जाऊ शकते. असे केल्याने माता लक्ष्मी आणि भगवान कृष्ण दोघेही प्रसन्न होतात. तुळशीच्या झाडाला अत्यंत पवित्र मानले जाते. ज्या घरात तुळशीचे झाड असते तिथे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची कृपा नेहमी राहते. धार्मिक दृष्टिकोनातून रोज तुळशीच्या झाडाची पूजा केल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि विशेष लाभ मिळतो. तुळशी मंजुळाचे उपाय. एक. भगवान शंकरांना अर्पण करणे. भगवान शंकरांना तुळशी अर्पण करणे वर्ज्य मानले जाते, पण मंजुळा अर्पण केल्याने आर्थिक संकट दूर होतात आणि धनलाभ होतो. दोन. भगवान विष्णूंना अर्पण करणे. मंजुळा भगवान विष्णूंना अर्पण केल्याने मोक्ष मिळतो आणि जन्मजन्मांतरातील पापांपासून मुक्ती मिळते. तीन. घरातील नकारात्मकता दूर करणे. गंगाजलात मंजुळा मिसळून संपूर्ण घरात शिंपडल्याने नकारात्मकता दूर होते आणि धनहानी थांबते. चार. माता लक्ष्मीला अर्पण करणे. प्रत्येक शुक्रवारी मंजुळा माता लक्ष्मीला अर्पण केल्याने त्या प्रसन्न होतात आणि घरात कायम वास्तव्य करतात. पाच. आर्थिक स्थिरता वाढवणे. मंजुळा लाल कापडात गुंडाळून धन साठवण्याच्या जागेवर ठेवल्याने धनप्राप्ती होते आणि घरात समृद्धी येते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कृपया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा, तसेच चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय तुळशी माता.